दख्खन सोडून हिंदुस्थानला परत फिरण्याचा विचार औरंगजेब बादशहाच्या मनात येत होता. आता दख्खनमध्ये करण्यासारखं काही उरलेच नव्हते. तिन्ही शाह्या आणि त्यांच्या राजधान्या मुघलांनी काबीज केल्या होत्या. मराठ्यांचा एक राजा हाल हाल करून ठार केला होता. मराठ्यांचा दुसरा राजा जीवाच्या भीतीने दूर कर्नाटकात गेला होता. त्याच्या पाठीमागे मराठ्यांची राणी व राजपुत्र मुघलांच्या कैदेत फसले होते. किल्ल्यामागून किल्ले मुघलांनी जिंकले होते. सह्याद्रीच्या अवघड प्रदेशातील मोजके किल्ले व त्याखाली घनदाट जंगलाचा प्रदेश फक्त मराठ्यांच्या ताब्यात होता. मराठे संपले व त्यांचे राज्यही संपले अशी समजूत बादशहा आणि त्याच्या सरदारांना झाली होती. पण लवकरच मराठ्यांनी औरंगजेब बादशहाचा आणि त्याच्या सरदाराचा हा समज फोल ठरवला होता. मराठे छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येच्या धक्क्यातून लवकरच सावरले. राजाराम महाराजांनी जिंजीत नवी फौज भरती करून एक लाखाची फौज महाराष्ट्रात पाठवून दिली. संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांच्या पराक्रमामुळे त्यांच्याविषयी मुघल सैन्यात दहशत निर्माण झाली होती. दरबारात हातातील जपमाळ जपत औरंगजेब आपल्या सरदारांना बोलला, दख्खन का पूरा इलाका हमारे लिए साफ हो गया है. पेड़ की शाखा को तोड़ने से पेड़ मरता नहीं, वो फिर उभरता है. पेड़ को जड़ से उखाड़ कर फेंक दिया तो वो फिर से उभरेगा नहीं. सारा दरबार बादशहाचे बोलणे कान देऊन ऐकत होता. बादशहाने सर्जा खानाला सातारचा किल्ला जिंकायची मोहीम दिली होती. बादशहाला कुर्णीसात करून सर्जा खान सातारा किल्ल्याच्या मोहिमेवर निघाला. सर्जा खान हा कोणी मामूली सरदार नव्हता. सर्जा खान हा मूळचा आदिलशाही सरदार. औरंगजेबाने आदिलशाही बुडवल्यावर त्या शाहीतील सगळ्या सरदारांनी मुघलांची चाकरी स्वीकारली होती. त्या सरदारांमध्ये सर्जा खान हा प्रमुख सरदार होता. वाई येथे मराठ्यांचे सेनापती हंबीरराव मोहिते सर्जा खानाशी लढताना तोफेचा गोळा लागून ठार झाले होते. सर्जा खान स्वतःला युगाचा रुस्तम समजत होता. सर्जा खानाने आपल्यासोबत प्रचंड सैन्य, हत्ती, घोडदळ आणि खूप सारा खजिना घेऊन सातारा किल्ल्याला वेढा दिला. खानाने आपल्या सैन्याचा फास किल्ल्याभोवती चांगलाच आवळला. प्रतापगडापासून फुटणाऱ्या बामणोली रांगेवर सातारा किल्ला उभारलेला होता. सातारचा किल्ला देश व कोकण यांना जोडणारा महत्त्वाचा दुवा होता. राजगडापासून पन्हाळा विशाळगडापर्यंत पसरलेल्या मराठ्यांच्या राज्यांच्या मध्यभागी हा किल्ला असल्यामुळे त्यांचे खूप महत्त्व होते. सर्जा खानाने साताऱ्याच्या किल्ल्याला वेढा दिल्याची बातमी रामचंद्र पंत यांना कळताच सर्जा खानाला शह देण्यासाठी संताजींनी आगळा वेगळा डावपेच आखला. मोठमोठ्या सैन्याला तोंड कसे द्यायचे हे संताजींना अचूक माहिती होती. गनिमी कावा तर त्यांच्या अंगात भिनला होता. रस्त्यामध्ये न्याहारीसाठी थांबल्यावर संताजींनी आपल्या सहकाऱ्यांना व्यूहरचना समजून सांगितली आणि म्हणाले, गड्यांनो, आपल्याकडे कुमक थोडीच आहे, पण आपण वेगवेगळ्या तुकड्या करून आणि मोजक्या जागा धरून डाव मिळल तसा मुघलांच्यावर हमला करायचा, तेव्हा कुठं सर्जा खान जेरीस येईल. सगळ्यांना सूचना देऊन संताजी आपल्या सहकाऱ्यांसह साताऱ्याच्या किल्ल्याकडे निघाले. मध्यरात्रीच्या सुमारास संताजी आपल्या सैन्यासह किल्ल्याच्या जवळपास पोहोचले. मध्यरात्र झाल्याने गडाच्या पायथ्याशी असलेली रुस्तम खानाची छावणी झोपेच्या अधीन झाली होती. गडाचा घेरा मोठा असल्यामुळे वेढ्यातील मोर्चे लांब लांब अंतरावर होते. खानाने गडावर होणाऱ्या तोफगोळ्यांच्या माऱ्यापासून सुरक्षित अंतरावर आपले तंबू रोवले होते. सर्जा खानाच्या तंबूच्या गोलाकार बाजूने दहा हजार सेनेचा तळ पडला होता. छावणीच्या कडेने हजारो मशाली पेटलेल्या होत्या. वाऱ्याच्या झुडकेने त्या फरफरत होत्या. मशालीच्या उजेडाने छावणी उजळून निघाली होती. दिवसभर किल्ल्यावरील मराठ्यांच्या हल्ल्याला तोंड देऊन किल्ल्याच्या तटावर तोफांची मारागिरी करून करून छावणीतील मुघली हशम मेटाकुटीला येऊन धरणीला पाठ टेकून उतानी झोपली होती. छावणीतील पागेतील बांधलेली घोडी त्यांच्या खुराकावर ताव मारत उभी होती. हत्ती बांधलेल्या जागी बसकन मांडून होते. गस्तीवर असणारे पहारेकरी एकमेकांना आवाज देत सावध करीत होते. मागचा जागते रहो म्हणून ओरडला की पुढचा होशियार असे म्हणून पुढे गस्त घालणाऱ्याला इशारत करत होता. गस्तीवरच्या एका इसमाला झाडीत काहीतरी हालचाल जाणवली. हातातील समशेर समोर धरत तो झाडीच्या बाजूने वार करू लागला. एकाएकी त्याला अंधारात काहीतरी चमकण्याचा भास झाला आणि तो जोरात किंचाळला, मराठी आ गए! त्याच्या नरड्यातून संपूर्ण शब्द बाहेर पडायच्या आतच त्याच्या नरड्यात एक बाण घुसला. झाडावर बसलेल्या बरकंदाजाने अचूक वेध साधला. पहिला पहारेकरी माघारी न आल्याने त्याचा माग काढत दुसरा पहारेकरी त्या बाजूला आला. आपला सहकारी रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. समोरचं दृश्य पाहून त्याने मोठमोठ्यानं बोंब मारायला सुरुवात केली. होशियार, मराठे आ गए, जागो, मराठों ने घेर लिया है हमें. पहारेकऱ्यांच्या आवाजाने संपूर्ण छावणीच्या गस्तीवर असणारे सगळे मुघली हशम सावध झाले आणि त्यांनी संपूर्ण छावणीला जागे केले. झाडावरती लपून बसलेल्या मराठ्यांच्या बाणाईतांनी मुघलांवर बाणांचा वर्षाव सुरू केला. अंधारात मुघल सैनिक आडोसा करून स्वतःचा बचाव करू लागले. सर्जाखानाने आपला मुलगा गालिब खान याच्या हाताखाली पाच हजार सैनिक व पाच हत्ती देऊन मराठ्यांचा मुकाबला करण्यासाठी त्याला आघाडीवर पाठवले होते. सर्जाखान सुद्धा मराठ्यांना तोंड देण्यासाठी हत्यारबंद होऊन तयार झाला. छावणीतील आपल्या साऱ्या सैन्याला खानाने युद्धासाठी सज्ज केले. गालिब खानाने आपल्या सैन्याच्या आघाडीला हत्ती उभे केले. गालिब खान मराठ्यांच्यावर चालून येताच घमासान लढाईला सुरुवात झाली. मराठ्यांच्या सैन्यात कर्नाटक बंदुकजींची एक तुकडी होती. संताजींनी आपल्या बरकंदाजांच्या तुकडीला बंदुकीच्या गोळ्यांचा वर्षाव मुघली हत्तीवर करण्याचा हुकूम केला. मुघलांच्या आघाडीवर असलेले हत्ती गोळ्यांचा वर्षाव होताच बिथरले आणि आपल्याच सैन्याला पायाखाली तुडवत वाट मिळेल तिकडे पळत सुटले. कित्येक मुघल सैनिक हत्तीच्या पायाखाली चिरडून मेले. सर्जाखान यावेळी सैन्याच्या छावणीवर होता. आपल्या सैन्याची आघाडीवर कत्तल होत आहे हे समजताच सर्जाखान आपले सैनिक घेऊन पुढे आला. त्याने आपल्या सैनिकांना धीर देऊन मराठ्यांशी लढण्यास तयार केले. इतक्यात संताजींनी आपल्या सैन्यातील मोजके हत्ती मुघल सैनिकावर पाठवले.
मराठ्यांच्या हत्तींनी चाल करताच मुघली सैनिकांचे घोडे उधळले. घोड्याला आवरून मुघल सैनिकांनी मराठ्यांशी लढण्याचा प्रयत्न केला, पण प्रयत्न करूनही घोडे रणमैदानात टिकेनात. अशा परिस्थितीतही सर्जाखान आपल्या तुकडीनिशी मराठ्यांशी भिडला. सर्जाखान स्वतः हत्तीवरच्या अंबारीत बसून धनुष्यातून बाणाचा वर्षाव करू लागला. अचूक नेमबाजी करून मराठ्यांना टिपत होता. सर्जाखानाच्या हल्ल्यामुळे मराठा सैन्य काहीसं मागं हटलं. तोपर्यंत मराठ्यांच्या हत्तीच्या हल्ल्यात सैरभैर होऊन पांगलेले खानाचे घोडदळ पुन्हा एकत्र आले. आता मराठ्यांच्या मुख्य सेनेवर मुघलांनी हल्ला केला. संताजी या मुख्य तुकडीचे सेनेच्या मध्यभागी थांबून नेतृत्व करत होते. मुघलांच्या हल्ल्यामुळे मराठ्यांचे सैनिक रणमैदानातून पडू लागले. खानाने पळणाऱ्या मराठ्यांचा पाठलाग केला आणि काही मावळ्यांना ठार मारले. मुघलांच्या मुख्य छावणीतून सर्जाखानाला दूरपर्यंत पळवत आणण्यात संताजी यशस्वी झाले. पाठलागामुळे खानाच्या सैन्याची व्यूहरचना विस्कळीत झाली. याचवेळी मराठ्यांच्या दुसऱ्या राखीव तुकडीने मुघलांवर हमला केला. मुघलांचे काही सैनिक मारून त्यांचे झेंडे आणि निशाणे मराठ्यांनी काढून घेतले. या परिस्थितीतही सर्जाखान मागे हटायला तयार नव्हता. तो इरेला पेटला होता. संताजी घोरपडेंना समोर पाहता चिडून जाऊन खानाने आपला हत्ती संताजीच्या सैन्यावर घातला. पुन्हा घमासान लढाईला तोंड फुटले. खान अत्यंत शौर्याने लढू लागला. हत्तीच्या अंबारीतून खान भालाफेक करू लागला. तलवारीवर तलवारी आदळू लागल्या. अचूक नेम धरून भाले आणि विटांची फेकाफेक सुरू झाली. रणमैदानात रक्तांचे पाट वाहू लागले. प्रेतांचा ढीग लागला. जखमी सैनिकांच्या विव्हळण्याचा आवाज रात्रीच्या अंधाराला चिरू लागला. धनाजी जाधव आणि शंकराजी नारायण यांनी मुघलांच्या पायदळाला जबरदस्त तडाखा दिला. धनाजी जाधव आणि शंकराजी नारायण यांच्या हल्ल्याने मुघली पायदळात हल्ला कल्लोळ माजला. या गोंधळाचा फायदा घेत संताजींनी आपल्या बरकंदाजांना मुघल सेनेच्या पिछाडीवर पाठवले. बरकंदाजांनी जोरदार गोळीबाराला सुरुवात केली. या उडालेल्या गोंधळात मराठ्यांची दबा धरून बसलेली सैनिकांची दुसरी तुकडी रणांगणात उतरली. मानाजी मोरे या तुकडीचे नेतृत्व करीत होते. मुघल दोन्ही बाजूने वेढले गेले. मुघलांना मराठ्यांच्या लष्करी बळाचा अंदाज लागेना. एवढ्यात मराठा बाणाईतांनी पेटत्या बाणांचा वर्षाव सुरू केला. मराठ्यांनी फेकलेल्या बाणांमुळे हत्तीवर स्वार असलेल्या सर्जाखानाच्या अंगावरील कपड्यांनी पेट घेतला. त्याचवेळी जखमी झालेला सर्जाखान बेशुद्ध होऊन हत्तीवरून खाली कोसळला. मानाजी मोरे यांनी थोडासाही वेळ न दवडता पुढे होऊन खानास कैद केले. सर्जाखान कैद होताच त्याचा मुलगा गालिब खान मराठ्यांचा सामना करण्यासाठी पुढे सरसावला. मराठ्यांनी गालिब खानालाही बाण आणि भाल्याने जखमी केले, पण तो कसाबसा वाचून तिथून निसटण्यात यशस्वी झाला. खानाची छावणी सगळ्या सामानासह लुटून घेतली.
या युद्धात मुघलांचे दीड हजार सैनिक मारले गेले, उरलेले जखमी झाले व काही पळून गेले. या युद्धात मराठ्यांना चार हजार घोडे, आठ हत्ती, सामान वाहणारे बैल, उंट, कापड, सोने नाणे अशी मोठी लूट मिळाली. खानाने मराठ्यांना एक लाख होन द्यायचे कबूल केले होते. सर्जा खानाने एक लाख होन दंडाची रक्कम गोळा करून मराठ्यांना दिली व आपल्या आई मुलांची सुटका केली. सर्जा खानावरील विजयामुळे मराठ्यांचा आत्मविश्वास वाढला. खिदमत खान हा वाईचा मुघलांचा ठाणेदार होता. मराठ्यांनी वाईवर जोरदार हल्ला करून वाईचा कोट जमीनदोस्त केला. खिदमत खानाला कैद केले. सगळा कोट लुटून घेतला. मराठे वाईहून प्रतापगडाला आले. प्रतापगड जिंकून घेतला. गडावरील सगळा दारुगोळा, धनधान्य मराठ्यांच्या हाती पडले. राजगड, तोरणा, रोहिडा हे महत्त्वाचे किल्लेही मराठ्यांनी जिंकून घेतले. मराठ्यांच्या पराक्रमाची वावटळ महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यात पुन्हा घोंगावू लागले. या वावटळीसमोर टिकाव धरून राहणे मुघलांना अशक्य झाले. संताजी घोरपडेंनी मुघली सैनिकांना घायकुतीला आणले होते. मुघल सैन्याच्या छावणीवर रात्री बेरात्री अचानक छापा घालून जास्तीत जास्त नुकसान करून, लूट करून दरीखोऱ्यात जंगलात माघार घेण्याची युद्धनीती त्यांनी अवलंबली. संताजी धनाजी यांच्या दहशतीने मुघलांचे घोडे पाण्यावर आले असता पाणीही पित नसत. संताजी घोरपडे यांच्या नावाची दहशत आता मुघल छावणीत पसरली होती. ज्याच्या त्याच्या तोंडी आता एकच नाव होते, संताजी घोरपडे.